नमस्कार शेतकरी भावांनो, मी आज तुम्हाला मी एक विचित्र फळ दाखवणार आहे. म्हणजे त्याला तुम्ही आमच्या इकडे काय म्हणतात माहिती आहे का? रान कारला म्हणतात त्याला. मग तुमच्याकडे काय म्हणतात ते मला माहीत नाही, आमच्याकडे रान कारला म्हणतात. मी तुम्हाला दाखवणार आहे ते, या दाखवतो तुम्हाला लगेच एक मिनिटाच्या आतमध्ये. हे बघा, हे बघा, ह्याला काय म्हणतात? रान कारला म्हणतात. खाण्यासाठी लय भारी असतंय, पण खायला ह्याला भाजी करून खायचं असतं मस्तपैकी. आमच्या इकडं सगळेजण खातात त्याला, हे जास्त करून भेटत नसतं. इकडे डोंगरामध्ये असतं, वरती डोंगर शिवार डोंगरामध्ये, आणि खायला इतकं भारी असते भाजी याची, शरीराला पण चांगलं असतं हे. याला रान कारलं म्हणतात. याला वरी काटे काटे असतात, बघा तुम्ही बघा, बघा काटे कसं आहेत बघा. हो का, पूर्ण चौबाजूला काटे काटे असल्यासारखं, पण हे काटे टो टोचत नसतात. हो का, हे का धरलं हो का कसं बघा, काय टोचत नसतात ते काटे, एकदम मस्त असतं भाजी करून खाण्यासाठी. आणि हो का इथं आहे, तर आत्ता भेटलो मी ह्याला, मध्ये आहे तर भरपूर आहे तिकडं मध्ये. हे आता पिकले, हे पिकलेलं आहे, तुम्हाला हिरवं पण दाखवतो मी. हिरवं कसं असतं, हिरव्याची भाजी करतात. ते पिकल्यानंतर निब्बर झालेलं आहे, बघा इथं पिकलेलं आहे. आणि मी तुम्हाला हिरवं दाखवतो कसं असतं ते. इथं आहे बघा, एक मिनटं दाखवतो तुम्हाला लगेच. थांबा, मी थोडंसं जरा मोठा असला घेऊन दाखवतो, लहान आहेत अजून, ते आता निब्बर झाले दाखवतो जरा भाजीला तोडण्यासाठी आलेली. हे बघा, हे पण जरा आता हे झालेलं आहे, पिकण्यासाठी रेडी झालं आहे ना, पण तो थोडं आता भाजीला चालतंय अजून. आणि लयच हिरवा म्हटलं ना का असं असतं बघा, तुम्हाला दाखवतोच मी. हे बघा, कवळा, एकदम कवळा असलेला असं असतं तो का. पिकल्यानंतर असं होतंय बघा ना, पूर्णपणे पिवळा, एकदम पिवळा. आणि ह्याच्यामध्ये बी कसं असतं ते पण दाखवतो, इथं फुटलेलं आहे इथं, थांबा दाखवतो मी एकच मिनिटात. ह्याच्यामधले बी पण दाखवतो कसं असतंय. इथं आहे बघा, बघा लगेच दाखवतो एकच मिनिटात. इकडं आहे बघा, कुठे गेला? हम्म, आत्ताच बघितलं होतं बघा, इथं पडलं वाटतं बघा. ठीक आहे, तुम्हाला ह्यालाच फोडून दाखवतो. आता हे कसं आहे, ते पडल्यानंतर झाड पण उठू शकतं. तुम्हाला ह्याला फोडून दाखवतो मी कसं असतं मध्ये बी. हा बघा, हा बघा, हा बघा, बघा बी कसं आहे बघा मध्ये एकदम लाल लाल भडाक. हा बघा, हा बघा कसं आहे भेटलो का बी मध्ये एकदम एकदम लाल भडक. ह्याचे बिया उडतात आणि पुढ आणि दुसऱ्या पुढल्या वर्षी आणि झाड उठून आणि असं लागतात त्यांना, पडून इथंच पडतात, इथंच लागतात. शेतामध्ये प्रत्येक झाड पाला वेल हे शरीराला चांगलं असतं खाण्यासाठी, पण त्याला माहिती पाहिजे खाण्याची, कसं खायचं. चला मग.